राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले, त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार देखील झाला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले तर अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, तसेच अनेक आमदारांना मंत्रिपद देखील मिळाले. मात्र सध्या खातेवाटप कधी होणार हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. खातेवाटप रखडल्याने राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू असून विरोधक देखील यावरून टीका करत आहेत. यावर आता शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. गुलाबराव पाटील म्हणाले, खाते मिळणार आहेत, मात्र शपथ घेतल्यानंतर आता आपले मंत्रिपदाचे काम सुरू झाले आहे. पुढील 1 ते 2 दिवसात खातेवाटप जाहीर होईल. खातेवाटपाला विलंब झालेला नाही आहे, पण 1-2 खात्यांबद्दल तिघांमध्ये वाद आहे. तिघे एकत्र बसतील आणि चर्चा करतील, त्यानंतर 1-2 दिवसात खात्याचे वाटप होईल, असे गुलाबराव पाटील यावेळी म्हणाले. पुढे ते बोलताना म्हणाले की कुठलेही खाते मिळाले तरी शेवटी खाते हे खातेच असतं. कॅबिनेट मंत्री होणं एवढं सोपं नाही आहे. 5 वर्षाचा काळ काढल्यानंतर पुन्हा कॅबिनेट मंत्रीपद भेटले आहे. मला वाटतं दुसऱ्यांदा कॅबिनेट मंत्रीपद भेटणे ही जळगाव जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे. पालकमंत्री असो किंवा कोणतेही खाते, मी कुठल्याही गोष्टीसाठी डिमांड केलेली नाही आहे. नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला खरा उतरवण्याचा मी प्रयत्न करेल, असे गुलाबराव पाटील यावेळी म्हणाले आहेत. तसेच गुलाबराव पाटील यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, जी घटना घडली ती निश्चितपणे निषेधार्ह आहे. सभागृहात सुरेश धस यांनी या संदर्भात निवृत्त न्यायाधीश किंवा सध्याच्या न्यायाधीशांच्या मार्फत चौकशीची मागणी केलेली आहे. चौकशीत जे निष्पन्न होईल त्यात कोणालाही सोडले जाणार नाही.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.